नक्कीच आज रानभाजी महोत्सव या निमित्ताने या ठिकाणी या आदिवासी भागात होतोय. ऋषिकेश परिवाराच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून हा या ठिकाणी रानभाज्या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आणि ते होत असताना
या कार्यक्रमाचं हे 6वं वर्ष या ठिकाणी संपन्न होत आहे आणि मान्यवर या कार्यक्रमाच्या निमित्तानं भेटी देण्यासाठी आलेले आहेत.
नक्कीच पाहायला मिळतोय का आदिवासी भागातल्या महिलांच्या चेहऱ्यावरचा वेगवेगळ्या प्रकारचा आनंद आहे. या ठिकाणी बरेच बाहेरून, महाराष्ट्रातून, राज्यातून पर्यटक या निमित्ताने या नाणेघाटामध्ये आलेले आहेत आणि बघितलं तर अनेक पर्यटक या ठिकाणी त्याचा आस्वाद घेताना बघतायत.
यामध्ये गरजाई गावचे विद्यमान सरपंच श्रीयुत सन्माननीय वैभव शेळके,
एक वेगळ्या प्रकारची रेसिपी आदिवासी भागातली आपल्याला पाहायला मिळते.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका सौभाग्यवती प्रियंकाताई शेळके याही या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित राहिल्या.
जंगली भाज्या म्हणजे रानातल्या भाज्या आपल्याला या निमित्ताने या ठिकाणी पाहायला मिळते. आदिवासी नृत्य आहे आणि एक अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. नक्कीच मला असं वाटतं का भविष्य काळामध्ये या आदिवासी भागात अशा महोत्सवांच्या माध्यमातून त्यांचा आर्थिक स्रोत उंचावण्यासाठी या ठिकाणी भविष्यामध्ये मदत होणार आहे.
त्यांचंही आरोही संस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
नक्कीच आनंद आहे. महोत्सवाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.